एकच उदाहरण सांगून मी सेवेला निरोप देतो, ऐका. जगाच्या पाठीवर आहे तोपर्यंत प्रेम करणारे मायबाप आहे. एक सत्य घडलेली परिस्थिती आपल्या जालन्याजवळ आंबडच्या पुढे एक ठिकाणी मी कीर्तनाच्या निमित्ताने गेलो होतो बाबा. वर्षश्राद्धाचं कीर्तन होतं, एका आईचं वर्षश्राद्ध होतं. घरामध्ये बसलो एका दादानं पेपरचं कात्रण त्या ठिकाणी माझ्या हातावरती टेकवलं आणि त्या पेपरच्या पेपरमध्ये त्या ठिकाणी त्या पत्रकाराने छापलेली बातमी खूप सुंदर होती. 2 मिनिटं तुमची घेतो, सेवेला निरोप देतो. 2 शब्दाला अशी काळी अंडरलाईन केली होती, ते वाक्य खूप महत्वाचे. वाचत असताना माझ्या डोळ्याला पाणी आले. जगणं मायबापाचं आहे तोपर्यंत आपल्या मुलांकरिता आहे, यात काय नवल आहे. ऐका, त्याच्यामध्ये केलेलं वर्णन खूप महत्वाचं होतं. काबाड कष्ट करणारा परिवार होता. बापानं लग्न लावून दिलं त्या घरात आणि स्त्रीचं जीवन तेच आहे. माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, अरे बांधल्या खुंट्यासी धेनूचे चरणे आणि दिल्या घरी राहणे लेकीचे हो. असं जीवन आहे स्त्रीचं. परिस्थिती जमतेम नाही. लग्न झाल्याच्या नंतर 2-3 वर्षानं मुलगा जन्माला आला, पण दवाखान्यामध्ये असताना आपल्या पतिदेवाला एक फोन केला, सांगितला, हो ऐका, आपला वंशाचा दिवा आपल्या घरात त्या ठिकाणी जन्माला आला. दुसऱ्याच्या बांधवर काबाड कष्ट करणारा बाप, त्याने त्या ठिकाणी कानावरती शब्द ऐकल्याबरोबर आनंदही तेवढाच झाला. का मुलगा जन्माला आला म्हणे. त्याच दादाकडून 500 रुपयाची नोट घेतली आणि सांगितलं, आता तुमचा अर्धा दिवस झालाय, पण अर्ध्या दिवसाचं काम नव्हे तर एक दिवसाचं काम उद्या करून देईल, पण मला आता गेलं पाहिजे. दादा उद्या तुमचं काम करून देतो म्हणे. गावामध्ये गेला, पेड्याचा बॉक्स घेतला, गाडीला अडकवला आणि ज्यावेळेला मुलाकडे निघाला ना, 2 किलोमीटरवरती दवाखाना राहिला होता आणि आपल्या मुलाला आणि आपल्या पत्नीला पाहण्याकरिता निघालेला बाप. पण भरधाव वेगानं गाडी आली ना, अंग त्या ठिकाणी येऊन त्या गाडीला ठोकली. एका साईडला पेड्याचं बॉक्स पडलं, एका साईडला गाडी पडली, रक्ताबंबळ शरीर झालं, ऊन झालेलं होतं, रक्ताबंबळ झालेलं शरीर ज्या वेळेला रस्त्यावरती पडलं. आता एक तासानं त्या माऊलीपर्यंत बातमी पोचली का तुमचं कपाळाचं कुंकू निघून गेलं म्हणे. एका साईडला मुलगा जन्माला आला, वंशाचा दिवा, पण दुसऱ्या साईडला कपाळाचं कुंकू निघून गेलं. आता जगू कुणाकरिता, त्या माऊलीला प्रश्न पडला. पण मनामध्ये विचार केला, कपाळाचं कुंकू गेलं म्हणून काय झालं, मुलगा जन्माला आला ना, दुसरं लग्न नाही करणार, शेवटच्या श्वासापर्यंत याच्याकरिता जगल. काय स्त्रीचं जीवन आहे. लग्न नाही केलं आहे, लहानाचा मुलगा मोठा होत होता, जवळ येऊन त्या ठिकाणी आईच्या ताटामध्ये जेवत होता. दिवसामागून दिवस निघून गेले.
कॉलेजला जाऊ लागला, तिकडे राहू लागला. जालन्याला त्या ठिकाणी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जात असताना नोकरीला लागला. काही दिवस लुटून गेले आणि काही दिवसाच्या नंतर लग्न केलं आणि 4-5 वर्षानं माघारी आला. म्हातारी झालेली माऊली होती, आई होती, त्या आईकडे येऊन राहू लागला. ऐका, शेवटचा प्रसंग आहे माझा. एका आईचं एका बापाचं प्रेम काय. आईकडे येऊन राहू लागल्यानंतर त्या नवीन सुनेने बोलायला सुरुवात केलं, तुमच्या म्हाताऱ्या आईची किती दिवस सेवा करू, एक पर तुमची आई घरात राहील, नाहीतर मी तरी घरात राहील. नाईलाज झाला त्या पोराचा बाबा. संध्याकाळची वेळ आईच्या खोलीत आला, दरवाजा वाजवला आणि आतमध्ये एक पाऊल टाकलं. आणि आतमध्ये पाऊल टाकल्याबरोबर झोपलेल्या आईला आवाज दिला, आई तुला एक विचारायचं, विचारू का ग? तुला अंथरुणावरती झोपलेल्या माऊलीनं डोळे उघडले आणि पोराकडे प्रति उत्तर केलं, काय विचारायचं रे पोरा? तुला त्या आईचा शब्द तोंडातून बाहेर निघाल्याबरोबर पोरानं प्रति उत्तर केलं, आई तुला इथेही काय राहायचंच आहे आणि वृद्धाश्रमातही जाऊन तू काय राहणारच आहे, वृद्धाश्रमात जाऊन राहते का ग? एवढा शब्द त्या पोराच्या मुखातून निघाला. अंथरुणावरती बसलेली माऊली उठून पोराच्या समोर आली. वडील कपाळाचं कुंकू गेलेला त्या ठिकाणी दिवस आठवला, पती गेलेला दिवस आठवला. शेवटचा क्षण असा होता, पोरा कपाळाचं कुंकू निघून गेलं पण तुझ्याकरिता जगत राहिले, नाईलाज आहे. पोराला त्या ठिकाणी प्रत्युत्तर त्या माऊलीने एवढंच दिलं, ए पोरा तुम्ही जर आनंदात जगत असाल ना, ती माऊली बोलत होती, मला कुठेही निघून घाल राहिला मी तयार आहे. मुलगा निघून गेला, दरवाजा बंद केलेला आणि गेलेल्या पतीचा त्या ठिकाणी फोटो जवळ घेतला आणि ते धाय मोकलून ती माऊली रडायची. तुम्ही जर असताना तुमच्या हाताला धरून या ठिकाणी या गावामध्ये जाऊन भीक मागितली असती, पण वृद्धाश्रमाचं पाऊल चढले नसते, पण नाईलाज आहे. सकाळची वेळ, बॅग आवरली, पोराच्या गाडीमध्ये टेकवली, गाडी वृद्धाश्रमापर्यंत आली. 1 लाखाचा बंडल त्या पोरानं काउंटरवरती टेकवला आणि मागत पाऊल केल्याबरोबर माघारी तोंड फिरवलं आणि त्या पोरानं प्रति उत्तर बोलायला सुरुवात केली, जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत सांभाळा, ज्या दिवशी पैसे संपतील ना त्या दिवशी फक्त एक फोन करा, मी पैसे घेऊन इथे येतो. निघाला तो पोरगा. गाडीच्या दिशेने जाणारा पोरगा आईनं पाहिला आणि दरवाजापर्यंत पळत आली. गाडीकडे पाहायची, पोराकडे पाहायची, का निघालाय? फक्त जायच्या क्षणी त्यांनी मला फक्त आई म्हणून आवाज द्यावा याच्याकरिता ती माऊली पाहत होती. संपलं माझं प्रवचन, 1 मिनिट राहिलंय, ऐका. दरवाजापर्यंत आलेली माऊली पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची, का निघालाय? पण जायच्या क्षणी त्यांनी फक्त मला आई म्हणून आवाज द्यावा याच्याकरिता पाहत होती ती माऊली. बाबा आवाज नाही दिला. गाडीमध्ये पोरगा जाऊन बसला, गाडीची चावी चालू केली.
आणि तो पोरगा निघून गेला. त्याच्यानंतर बाबा 15 वर्षाचं आयुष्य त्या माऊलीला वृद्धाश्रमात लाभलं. आणि वयाच्या 88व्या वर्षी शेवटच्या घटका मोजत असताना त्या माऊलीचे शब्द आहेत, तेवढे ऐका तरी आजचं प्रथम पुण्यस्मरणाचं प्रवचन सफल झालं. शेवटच्या घटका मोजणारी माऊली, सेवा करणारी लोक जवळ होती, जवळ बोलवून घेतलं, सांगितलं, दादा तुमचं जेवण नको मला आता, तुमचं पाणी नको मला, माझी शेवटची इच्छा एवढीच आहे, माझ्या मुलाला मला माझ्या डोळ्यांनी पाहायचंय हो, काहीतरी करा ना, माझ्या पोराला एक फोन लावा ना. त्या सेवा करणाऱ्या लोकांनी फोन लावला, त्या पोरानं प्रति उत्तर केलं, म्हणे मला 2 दिवस लागतील येण्याकरिता. 2 दिवसांनी तो पोरगा त्या वृद्धाश्रमात आला. बाबा समोर झोपलेली आई होती, कॉटवरती झोपलेली आई पाहिली आणि मुलगा जवळ गेला. जवळ गेल्याबरोबर आईचा हात हातामध्ये घेतला ना, आईनं डोळे उघडले आणि मुखातून एक वाक्य निघालं, पोरा आला का रे? त्या पोरानं मान हलवली. तुला त्या आईनं बोलायला सुरुवात केली, ए पोरा आलाय का? आलाय खरा तू, पण तू जेवला का? मरणाच्या दारात होती, पण पोरगा जेवलाय का नाही चिंता करणारी आई होती. वाक्य खूप महत्वाचं आहे. त्या आईनं मुलाला पाहिलं, डोळे भरून आले त्या आईचे, रडायला सुरुवात केली आणि त्या आईच्या मुखातून एक वाक्य निघालं, पोरा तुझा बाप निघून गेला, त्याला तुला नाही पाहता आलं आणि मलाही नाही पाहता आलं, तुला पाहण्याकरिताच आला होता, निघून गेला तुझा बाप, पण कपाळाचं कुंकू निघून गेलं त्या दिवशीपासून तुझ्याकरिता जगत राहिले. आजचा दिवस उगवला, आनंदाने संसार करत होता, सर्व गोष्टी आनंदाने झाल्या, पण ऐक, तुझ्या बापाच्याही काळात मला कुठं आनंदाने जाता आलं नाही, काही मागता आलं नाही. मरत्या क्षणी एक गोष्ट तुझ्याकडे मागायची तेवढी देशील का रे पोरा? त्या पोरानं प्रति उत्तर केलं, आई काय पाहिजे तुला? काय खायला पाहिजे का? काय प्यायला पाहिजे का? कुठं जायचंय का तुला? आता कुठं नेतो? मग काय पाहिजे आई? तर त्या आईनं विचारला प्रश्न आहे, पोरा गेली 15 वर्ष झालं तू या वृद्धाश्रमात मला आणून टाकलंय, ही पत्र्याची खोली आहे, उन्हाळ्याचे दिवस म्हटलं का गरम होतंय रे पोरा, पावसाळ्याचे दिवस म्हटलं का मच्छर चावतात, बाकी काही नको देऊ, पण या वृद्धाश्रमाला 2 फॅन बसून देशील का रे पोरा? तर त्या पोरानं बोलायला सुरुवात केली, आई तू मरणार आहे आता, तू जाणार आहे, मग फॅन कशाकरिता बसून देऊ? तुला त्या आईनं दिलेलं उत्तर खूप महत्वाचं आहे दादा. त्या आईनं बोलायला सुरुवात केली, पोरा 15 वर्ष झालं तुम्हाला इथं आणून टाकलं, उन्हाळ्याचे दिवस आहे, मी सहन केले, पावसाळ्यामध्ये मच्छर चावलेली मी सहन केले, कारण मी तुझी आई होते पोरा. मी जाईल आता, पण ज्या दिवशी तुझी पोरं तुला या वृद्धाश्रमात आणून टाकतील ना रे, तुला नाही सहन होणार. म्हणून आताच फॅन बसून दे. याला प्रेम आईचं म्हणतात. म्हणून तुकोबारायाला म्हणावं लागलं, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसे कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. हे प्रेम एका आईचं आहे, हे प्रेम एका बापाचं आहे. आज एक वर्ष झालं या परिवारातून बाप नावाचा शब्द गेला. एवढा अथांग जनसमुदाय बसला. काय केलं त्या बापानं? बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना घेऊनी कांड उसाच चाटतो या. आली जत्रा गावाची, बाप जत्रत फिरायचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला, असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला. वर्ष झालं बाप निघून गेला बाबा. आणि त्याच वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अथांग जनसमुदाय इथं बसलाय. माणूस कसा होता सांगायची गरज नाही. आज एवढ्या माणसांवरून कळतंय आयुष्यभर त्यांनी काय कमवलं. म्हणून तुम्ही म्हणत असाल प्रवचन महाराजांनी लेट संपवलं, आम्ही लेटच सुरुवात केलं होतं, तुम्ही माघारून आले. एवढा जनसमुदाय इथं पाहायला मिळतोय, त्याचं कारण आहे या बापानं कमवलेली नाते. म्हणून जीवन जगत असताना आयुष्यभर असं जीवन जगा, उत्तमची उरे कीर्ती मागे. असं जीवन कैलासवासी आप्पाजी गंगाराम थोरात, आयुष्यभर हसतमुख असणारा चेहरा, आनंदाने संसार करून प्रत्येकासोबत प्रेमाचं बोलणं, प्रेमाचं वागणं निघून गेलं बाबा. वर्ष झालं गेला बाप, पण आजही त्या ठिकाणी कीर्तीच्या रूपाने माघारी शिल्लक आहे. आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आम्हाला इथे येण्याचा योग आमचे पप्पूशेठ असतील, बाबांचे नातू आमचे दत्ताभाऊंनी मला फोन केला, त्या निमित्तानं येण्याचा योग सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार आज या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं उपस्थित आहे. ज्याच्या जीवनात आई, मी भरपूर वेळा आपल्या भागामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, पण इथे येण्याचा योग पहिलाच आहे. ज्याच्या जीवनात आई आणि ज्याच्या जीवनात बाप नाही त्याचं जीवन कसं आहे बाबा. जाता जाता एक तुम्हाला वाक्य सांगून जाईल, आपल्या भागात, आपल्या परिसरात किंवा आपल्या नातेवाईकात एकच आव्हान करतो, सेवेला निरोप देतो. आपल्या परिसरात, आपल्या नातेवाईकात किंवा आपल्या भागामध्ये ज्याला आई नाही आणि ज्याला वडील नाही अशी लहान लहान लेकरं जर कुठं असतील तर गेली 15-16 वर्ष झाले आम्ही आण्याला रंगदास स्वामींच्या तिथं बाबा 17 वर्ष झालं ज्याला आई नाही ज्याला वडील नाही अशी मुलं जर कोणाकडे असतील तर तिसरीपासून तर 12वीपर्यंत एक रुपया न घेता आम्ही त्यांचं मोफत शिक्षण आणायला करत असतो. म्हणून जर तुम्ही कधी आलात त्या संस्थेला अनाथ आश्रमाला भेट देण्याकरिता तुम्ही या. आपल्या भागात जर मुलं असतील तर लहान लहान लेकरं नातेवाईकात कुठे असू द्या, कपडा सुद्धा घ्यायची गरज नाही, फक्त ते मुलं आमच्याकडे आणून टाका. कारण ज्याला आई वडील नाही त्याचं जीवन आहे बाबा. 2 वर्षापूर्वी बाबा नगरजवळ निंबळक नावाचं गाव आहे, एका माऊलीनं तिसरीचा मुलगा आमच्याकडे आणून ठेवला होता. एका मावशीनं. आई वडील दोघा ऍक्सिडेंटमध्ये निघून गेले बाबा, आणि तिसरीचा मुलगा ज्यावेळेला आमच्याकडे आणून घातला ना, 2 वर्ष राहिला आमच्याकडं. पण त्या वर्षीची दिवाळी आमच्या जीवनातली 16 वर्षातली अशी दिवाळी परत आली नाही. तिसरीचा होता. बाकीच्या मुलांना नेण्याकरिता आई वडील आले, ज्यांना आई वडील आहेत ते मुलं शिक्षणाकरिता आहेत. पण तो तिसरीचा मुलगा, त्याचं नाव तुकाराम, त्याच्या शेजारी त्याची पेटी होती. मंचजवळ लांडेवाडी नावाचं गाव आहे, तिथला मुलगा होता आई. आणि तिथला मुलगा त्या ठिकाणी त्या पोराच्या पेटी शेजारी पेटी होती. ती माऊली नेण्याकरिता आली आणि ती माऊली तिच्या मुलाला म्हणत होती, तुझ्या पप्पाने चांगली कपडे घेतले तर आपल्याला दिवाळीला जायचंय. ती माऊली तिच्या मुलाला म्हणत असताना तो पोरगा बॅग आवरत असताना हा तिसरीचा पोरगा ज्याला आई नाही वडील नाही असा तुकाराम त्या आईकडे पाहायचा, पेटीकडे पाहायचा, बॅगीकडे पाहायचा. का माझी आई आणि माझा बाप असता तर मला नेण्याकरिता आला असता. ती माऊली तिच्या मुलाला घेऊन गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी अंगणामध्ये पोरं खेळत असताना मी सहज त्याला विचारलं, म्हटलं तुकाराम अरे सगळे गेले दिवाळीला, तुला नाही जायचं का रे दिवाळीला? त्याला त्याने दिलेलं उत्तर आहे. जवळ आला, रडायला सुरुवात केली आणि सांगितलं, बाबा काल तो सोहम गेला ना, त्याची आई त्याला जायच्या वेळी म्हणत होती तुझ्या पप्पाने चांगले कपडे घेतलेत, माझ्या आई आणि माझे बाबा देवाघरी गेलेत, आता आता मी कोणाला कपडे घ्यायला सांगू? ज्याला मायबाप नाही त्याचं जीवन आहे. अशी मुलं असतील कोणाच्या संपर्कात तर आमच्याशी संपर्क करा. आमच्या दत्ता भाऊको नंबर आहे, यूट्यूबला कीर्तन हे नाव टाकलं की त्याच्या खाली नंबर येतोय. अशी मुलं असतील तर नक्की संपर्क. आम्ही सांभाळायचं काम करतो बाबा, फक्त सांभाळायचं काम करत असतो. कपड्या स्वरूपात, धान्य स्वरूपात मदत करणारी लोक भरपूर आहेत. म्हणून तुम्हाला एक आव्हान करून जाईल मी जाता जाता, एवढा जनसमुदाय बसलाय, आपल्या मुलांचे वाढदिवस जर आपण ढाब्यावरती जाऊन 5-5 हजार रुपये खर्च करून तिथं साजरे करत असाल तर आपल्या मुलांचे आणि आपल्या नातवंडांचे वाढदिवस त्या अनाथ आश्रमात येऊन तुम्ही त्या ठिकाणी संपन्न करावेत. लहान लहान मुलांजवळ येऊन तुम्ही संपन्न करावेत. अशा मुलांना धान्य स्वरूपात, कपड्या स्वरूपात जर कुणाला मदत करायची असेल तर नक्कीच करा. आपले वाढदिवस तिथे येऊन साजरे करा. कोणाला कपड्या स्वरूपात मदत करायची असेल तरी करा. एवढीच विनंती आज या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं करतो.
मैबाप कैलासवासी आप्पाजी गंगाराम थोरात, एक वर्षापूर्वी त्यांचं जाणं झालं. देवी भोयरे परिसरातील सर्व ग्रामस्थ वारकरी सर्वांच्या वतीनं, मला नावं कुणाची ज्ञात नाही, तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानानं वयानं सर्वजण मोठे आहेत, सर्वांच्या वतीनं या बाबांना शेवटची श्रद्धांजली समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाये दान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिन तो ते लावो प्राणी जात, वर्षते सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची मांद्याळे, अनवरत भूमंडळी भेटू तया भूता, चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जरणव पियुषांचे, चंद्र मेजा लांछन मार्तंड जेता पहिन, हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो, भुवना सर्व सुखे पूर्ण होणे तिही लोके, भजजो आदिपुरखिया खंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोके, दृष्टादृष्ट विजय होवा विजय, एत म्हणे श्री विश्वेश्वरावो आवोई न दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला, येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला, येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला. हरिओम शांती. कोण बोलणार आहे?